आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव में गंगापूर A P M C Milap trading company Milap trading company यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर ए पी एम सीचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे पन्नास, पंच्याहत्तर, तीन हजार पाच रुपये, तीन हजार पंचवीस, पन्नास, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये स्पीकर. एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीसशे पन्नास, चोवीसशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एम एस कर. वीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास एम एफ सी कर. एकवीस, साडे एकवीस, बावीस, याच्यामध्ये दोन तीन, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पंचवीस, पन्नास, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा पंधरा, सत्तावीसशे वीस, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास देऊ का?
बावीस,
सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास एम एफ सी कर. अठ्ठावीस, तीन हजार पन्नास, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये स्पीकर. वीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे दहा पंधरा वीस पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये स्पीकर. पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पन्नास, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा पंधरा वीस पंचवीस, पन्नास, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस, पाच पंचवीस, पन्नास, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास स्पीकर. पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये. चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पंचवीस, पन्नास, अठ्ठावीसशे रुपये, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास, पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे पाच रुपये, एकोणतीसशे पाच रुपये स्पीकर.
पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर,
वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, पन्नास, तीन हजार पाच रुपये, तीन हजार पंचवीस, पन्नास, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये स्पीकर. वीस, सव्वीस, साडे सव्वीस, थोड्याची काय रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पन्नास, एक एक कट मार. सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये देऊ का कैलास भाऊ?
पुरे.
अठ्ठावीसशे पाच पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास स्पीकर.
मांडा पन्नास.
तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एम एफ सी कर.
पुरे. दहा पंधरा. पुरे.
चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीसशे पाच पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास एम एफ सी कर.
सव्वीस. पन्नास.
साहेब चला.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे पाच पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन
पन्नास. पुरे.
पीछे जरा थोड़ा मेरे को उधर जाने का.
हजार रुपये, तीन हजार रुपये स्पीकर.
रुको, कितने कोने है?
सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये स्पीकर.
पन्नास. पुरे.
दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच पंचवीस, पन्नास, सत्तावीसशे रुपये, सत्तावीस,
साडे चोवीस. पंचवीस. सव्वीस. पन्नास. सव्वा.
एकोणतीस, तीन हजार पाच रुपये, तीन हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकतीसशे पाच रुपये, एकतीसशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, एकतीसशे पन्नास, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये.
दहा करा. पन्नास. पुरे.
वीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पंचवीस, सत्तावीसशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे दहा पंधरा, अठ्ठावीसशे वीस, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास स्पीकर.
तेवीस. चोवीस. सव्वीस. पन्नास. पुरे. पन्नास.
वीस, अठ्ठावीसशे पाच पंचवीस, अठ्ठावीसशे पन्नास, पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये स्पीकर.
अठ्ठावीस. पन्नास. पुरे.
सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, साडे एकोणतीस, तीन हजार पन्नास, पंच्याहत्तर, एकतीस, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे पाच रुपये, बत्तीसशे पंचवीस, बत्तीसशे पंचवीस स्पीकर.
अठ्ठावीस. पुरे. पुरे. साडे.
सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे पाच रुपये, दहा रुपये, अठ्ठावीसशे पंधरा, अठ्ठावीसशे वीस, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास स्पीकर.
पुरे. पन्नास. मांडा. वीस.
दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये मेप्सिकर. सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एमजी कर. दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पंचवीस, पन्नास, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा पंधरा, सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास डबल एस कर.
बावीस. साडे. पन्नास.
अठ्ठावीस, थोड्याशी काय खाली साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये.
अठ्ठावीस.
येस, येस कुमार तीन हजार पाच रुपये, दहा रुपये, तीन हजार पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, एकतीसशे पाच पंचवीस, एकतीसशे पन्नास, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये स्पीकर. पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एमजी कर. तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच पंचवीस, पन्नास, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये मिरची कर.
उनको पीछे घर का गिर जाएगा.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसशे पाच पंचवीस, पन्नास, सत्तावीसशे पन्नास. कैलास भाऊ देऊ का? सत्तावीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास एम एफ सी.